हॅलोविनला घराबाहेर ठेवलेला तो राक्षसी चेहरा, सिंड्रेलाच्या कथेतील ती जादुई गाडी आणि आजीच्या हातचे ते गोड गोड घारगी, या तिन्ही गोष्टींमध्ये एक समान दुवा आहे, तो म्हणजे भोपळा. पिवळा, केशरी, गोल आणि प्रचंड आकाराचा हा भोपळा आपल्या स्वयंपाकघरात जितका साधा दिसतो तितकाच त्याचा इतिहास जादुई, रंजक आणि थोडासा भीतीदायकही आहे. ही गोष्ट आहे एका अशा भाजीची जी कधी राक्षसाचा चेहरा धारण करते, तर कधी परीच्या जादूने गाडी बनते आणि कधी आपल्या ताटात सात्विक भाजी म्हणून विराजमान होते. चला, आज आपण या गोलाकार बादशाच्या अद्भुत प्रवासाची कहाणी ऐकूया. जन्मभूमी, अमेरिकेचा गोड राक्षस. ही गोष्ट आहे सुमारे ९,००० वर्षांपूर्वीची. भोपळ्याचा जन्म झाला होता उत्तर अमेरिकेत, विशेषतः आजच्या मेक्सिको आणि अमेरिकेच्या दक्षिण पश्चिम भागात. तेव्हा तो एक जंगली आणि प्रचंड आकाराचा वेल होता. शोध कसा लागला? कल्पना करा, हजारो वर्षांपूर्वीच्या मूळ अमेरिकन जमातीची. अन्नाच्या शोधात फिरताना त्यांना जमिनीवर पसरलेला एक प्रचंड वेल दिसला, ज्याला मोठमोठी गोल आणि पिवळी फळं लागली होती. सुरुवातीला त्यांना वाटले, हा तर एखादा गोड राक्षस आहे. पण त्यांनी पाहिले की अनेक प्राणी त्याचा गर खात आहेत. त्यांनी धाडस करून ते फळ फोडले. आतमध्ये त्यांना गोड केशरी गर आणि भरपूर बिया सापडल्या. त्यांनी तो गर विस्तवावर भाजून खाल्ला तर त्याची चव अप्रतिम लागली. त्यांनी त्या बिया वाळवून खाल्ल्या, ज्या पौष्टिक आणि चविष्ट होत्या. इतकेच नाही तर त्यांनी भोपळ्याची जाड साल वाळवून त्याचा वापर भांडी म्हणजेच बाउल्स आणि पाणी साठवण्यासाठीही करायला सुरुवात केली. अशा प्रकारे हा गोड राक्षस त्यांच्या जीवनाचा एक अविभाज्य भाग बनला. पुन्हा एकदा या कहाणीत तोच प्रवासी येतो, ख्रिस्टोफर कोलंबस. त्याने अमेरिकेतून परतताना सोबत भोपळ्याच्या बिया आणल्या आणि युरोपा या नवीन अवाढव्य फळाची ओळख करून दिली. सिंड्रेलाची गाडी. युरोपात भोपळा लगेच लोकप्रिय झाला. तो सहज उगवत असे आणि एका भोपळ्यात संपूर्ण कुटुंबाचे जीवन भागत असे. त्याची लोकप्रियता इतकी वाढली की तो लोककथा आणि परिकथांमध्येही दाखल झाला. चार्ल्स पेरॉल्टने लिहिलेल्या सिंड्रेलाच्या प्रसिद्ध कथेत परीने जादू करून साध्या भोपळ्याचे रूपांतर एका भव्य सोनेरी गाडीत केले. या एका कथेने भोपळ्याला जगभरात जादुई आणि स्वप्नवत बदलाचं प्रतीक बनवलं. जॅक ओ लँटर्नचे रहस्य, एका राक्षसाचा चेहरा. भोपळ्याच्या प्रवासातील हा सर्वात रंजक आणि भीतीदायक भाग आहे. आज आपण हॅलोविनला जो भोपळा कोरून कंदील बनवतो त्यामागे एक जुनी आयरिश लोककथा आहे, कंजूष जॅकची गोष्ट, the legend of Stingy Jack. असे म्हटले जाते की जॅक नावाचा एक अतिशय कंजूष आणि लबाड माणूस होता. त्याने सैतानालाही फसवले होते. जेव्हा जॅक मरण पावला तेव्हा त्याला त्याच्या पापांमुळे स्वर्गात प्रवेश मिळाला नाही आणि सैतानाला फसवल्यामुळे नरकातही जागा मिळाली नाही. सैतानाने त्याला शिक्षा म्हणून एक जळता कोळसा दिला आणि कायम अंधारात भटकत राहण्याचा शाप दिला.
जॅकने तो कोळसा एका मुळ्यामध्ये ठेवला, जेणेकरून तो जास्त वेळ जळत राहील आणि तोच त्याचा कंदील बनला. मुळ्याचा भोपळा कसा झाला? आयर्लंडमधील लोक या कथेनुसार घरात वाईट शक्ती येऊ नये म्हणून मुळे किंवा बटाटे कोरून त्यात दिवा लावत असत. जेव्हा हे आयरिश लोक अमेरिकेत स्थलांतरित झाले, तेव्हा त्यांना तिथे मुळ्यापेक्षा मोठे आणि कोरायला सोपे असे भोपळे दिसले. तेव्हापासून त्यांनी मुळ्याऐवजी भोपळा कोरायला सुरुवात केली आणि जॅक ओ लँटर्नची ही परंपरा जगभर पसरली. भारतातील सात्विक भोपळा. पोर्तुगीज व्यापारी आणि प्रवाशांनी भोपळ्याला भारतात आणले. भारतात आल्यावर भोपळ्याला एक पूर्णपणे वेगळी सात्विक ओळख मिळाली. भाजी आणि गोड पदार्थ. भारतात लाल भोपळ्याची भाजी, सांबार, केरळमधील ओलान यांसारखे तिखट पदार्थ, तर काशी हलवा, महाराष्ट्रातील घारगे म्हणजेच भोपळ्याची पुरी यासारखे गोड पदार्थही खूप प्रसिद्ध झाले. धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व. भारतात भोपळ्याला एक पवित्र आणि शुद्ध म्हणजे सात्विक भाजी मानली जाते. त्यामुळे उपवासाच्या दिवशी किंवा धार्मिक कार्यक्रमांमध्ये त्याची भाजी आवर्जून केली जाते. तसेच अनेक ठिकाणी नवीन घराच्या किंवा गाडीच्या समोर दृष्ट म्हणजेच वाईट नजर लागू नये म्हणून भोपळा फोडण्याची किंवा टांगण्याची प्रथा आहे. अमेरिकेतील मूळ रहिवासांचे पोट भरणारा, सिंड्रेलाच्या कथेतील जादुई गाडी बनणारा, हॅलोविनला राक्षसाचा चेहरा धारण करणारा आणि भारतात येऊन सात्विक भाजी म्हणून पूजला जाणारा भोपळा खऱ्या अर्थाने एक बहुरूपी आणि जगज्जेता आहे. पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही भोपळ्याचा एखादा पदार्थ खाल किंवा हॅलोविनचा तो कोरलेला चेहरा पाहाल, तेव्हा त्याच्या या अवाढव्य, जादुई आणि रंजक प्रवासाची आठवण नक्की काढा.